इलेक्शनच्या काळात पहिले अर्ज भरणारे होतो आम्ही आमदारकीसाठी त्यामुळे तो एकदम हास्यास्पद आहे त्याच्यात काही बोलण्यात अर्थ नाही दुसरं त्यांनी त्यांनी उमेदवारी द्यायचा प्रश्नच येत नाही त्यांनी माझं नावच पाठलं होतं त्यांच्या ना त्यांच्या मताला काहीच महत्त्व दिलं नाही प्रदेश काँग्रेस किंवा ऑल इंडिया काँग्रेस कमिटीने कारण त्यांचे त्यांची कारकीर्द त्यांना चांगली माहिती होती त्यामुळे त्याच्यावर न बोललेलंच बरं तर हे मला जे प तिकीट दिलं आहे राहुल गांधींनी दिलं आणि प्रदेश काँग्रेसचे नाना पटोले साहेबांनी दिलं कारण तिथं दुसरा सक्षम उमेदवार त्यांना मी वाटलो म्हणून त्यांनी मला तिकीट दिलं आणि मी बहात्तर म्हणजे मी जेवढा अकरावी पास आलो याशिवाय युवक काँग्रेस सेवा दल तालुकावर सगळे विविध उपाध्यक्ष सरचिटणीस तालुकाध्यक्ष पंधरा वर्षांनी होतो आणि त्यानंतर प्रति जिल्ह्यावर उपाध्यक्ष सेवा दलात उपाध्यक्ष जेव्हा संघटक असे आणि प्रदेश प्रतिनिधी म्हणून मी तीन वेळा प्रतिनिधी होतो प्रदेशचा त्यांनी जेवढं काम केलं तेवढं त्याच्यापेक्षा जास्त काम मी काँग्रेसचं मी केलेलं आहे त्यामुळे त्यांचे आरोप आरोप आरो करण्याविषयी तथ्य सांगावं त्यांनी खोटं बोलू नये एवढ्या मोठ्या माणसाने अतिशय वाईट आहे ते लाख रुपये घेतल्याचा आरोप केलेला होता खंडन आहे काय पावती आणली मी त्यावेळा दिलेली दोन लाख रुपयाची पावती त्यांचं ज्ञान आणि मग ते मा आमचेच माझा जाऊ बघत होतं ना त्यांनी त्यांच्याकडनं काही त्यांनी सांगितलं की आम्हाला दोन लाख रुपये द्या आम्हाला इकडे लागतात खर्चाला ज्ञानेश्वर कोळीने घेतलेले ते पैसे त्यावेळेस ते दोघं एकत्र आले होते तिथे त्या तारखेला मिटिंग घेतली त्या मिटिंगमध्ये ह्याच्याबरोबर त्यांनी आणखी माझ्याकडे पस्तीस ड्रायफ्रूटच्या डब्याची मागणी केली होती की बघू मला पत्रकारांना द्यायचे आहेत म्हटलं मग मी स्वतः देईल ना तुम्हाला तुम्ही द्यायची काय गरज आहे म्हणजे इतका मीन एवढा आलकट अध्यक्ष मी कुठे माझ्या आयुष्यात पाहिलं नाही एका त्याच्यात त्याच्यात तो दोघं होते ना त्यांचा हो तो ज्ञानेश्वर कुळे आणि ते स्वतः होते आम लावून येऊन घेतले आंबाला येऊन घेतलेत नाही हे काय मी तर तुमचे हे प्रदीप पवार आणि ज्ञानेश्वर कुळे दोघांनी येऊन घेतलेत ते आता मी त्यावेळा त्यांनी आमच्या जावाला सांगितले की मग आम्हाला लागतात ते खर्चाला तुम्ही द्या म्हणजे आम्हाला खर्च करावा लागतो मग जर त्यांनी ते घेतलं होतं मग इथलं इथलं सात इथली घरपट्टी काय भरले जर त्यांनी प्र परदेशाच्या ना जिल्ह्याच्या काँग्रेस कमिटीच्या नावार घेतलेत ना दोन लाख मग इथली जिल्हा त्याच्यातून त्यांनी घरपट्टी भरायला पाहिजे इथली ते तथ्य आहे पण जास्त कोणाची किती बदनामी करू नये जास्त या पात्राचा मी त्यामुळे पक्ष मग त्यांनी घेतले ना त्यांनी घेतले ते तो बापरात तो होतो एकदम तो मान व्यक्ती होता तो प्रजापती म्हणून तिथला राजस्थानमधला होता जयपूरचा <laughs> दररोज दररोज त्यांनी तिच्या वाटेचं बिलही जोडलं मी तुम्हाला दिलेलं आहे बघा तीन तीन माझ्याकडे तीन आले होते एक नाही एक बाई आणि दोन माणसं होती आणि तिघांनी एवढा त्रास दिला मला की म्हणजे विचारू नका पुढची भूमिका काही नाही मी आता ना मी यांना कंटाळून मी एवढं काम करून जर एवढा असा त्रास दिला देत असेल तर मग तिथं बस थांबायचं मी आता शांत बसणार आहे मी राजीनामा देऊन आलेलो आहे पुढचं मी सगळ्या माझ्या मित्रांशी कार्यकर्त्यांशी विचार म्हणून करू तुम्हाला कळेल जेव्हा मी माझी भूमिका हे सगळे या परिस्थितीला जिल्हाध्यक्ष असतील आमचे इथले तालुका अध्यक्ष शहराध्यक्ष की जे चौदा वर्षानुवर्ष आहेत तिथेच येत की ते आमचे जे काँग्रेस कमिटीचा जो नियम आहे जयपूर कन्व्हेन्शनमध्ये असं ठरलं होतं कोणताही तालुका अध्यक्ष किंवा प्रत्य अध्यक्ष हा पाच वर्षाच्यावर ठेवू नये ते का, प ते नानासाहेब पटोले पाळतात ना पण आपल्या इथं कोणी पाळलं जात नाही आमचा तालुकाध्यक्ष बारा वर्ष होता आणि आमचा शहराध्यक्ष चौदा वर्ष झाले आहेत तोच अध्यक्ष अजून बदलला नाही आता माझ्याकडे कुठंच पद नव्हतं मी इथे यांच्या यांच्या काय हे मला पद कसं काय देतील मी जर त्यांचं त्यांच्या याच्याशी येत नाही तर मागा मी मागायलाही गेलो नाही मी म्हणजे मी ज्यावेळा इथून पद मी तालुका अध्यक्ष म्हणून मी पद सोडलं त्यावेळा आणि त्यानंतर मी काँग्रेस भाजपमध्ये जायचं नाही कशाला खोटं बोलू मी मला काय गरज पडली एवढं खोटं बोलायची ज्यांनी जे सत्य ते मी मांडतो आहे मी कुठे जाईल आणि काय करेल त्याला मला बदनामी करून मी पक्षाच्या विरुद्ध बोलतच नाही ना मी तर पहिल्यांदा सांगते नंतर मला की ही पक्षविरोधी ही पत्रकार परिषद नाही ही व्यक्ती प्रवृत्तीच्या विरुद्ध पत्रकार परिषद आहे हो या अशा घाणाऱ्या प्रवृत्ती या पक्षामध्ये आहेत त्यामुळे नुकसान होतं पक्षाचं त्याकरता मी सत्य परिस्थिती माहिती आली पाहिजे बाहेर आली पाहिजे हे मी माझ्या एक निवेदन दिलेलं आहे मी त्यावेळा प्रदेशाध्यक्षांना आणि ए आय सी सीला त्यात मी सगळ्या व्यथा मांडल्या आहेत कसं झालं काय झालं कोणी किती पैसे घेतले कोणी कसा प्रचार केला आणि काय केलं पाहिजे हे सुद्धा मी त्यात लिहिलेलं आहे काँग्रेस पक्षासाठी त्याला मी जे दिल निवेदन दिलं आहे चार डिसेंबरला आज तुमची चार एप्रिलमध्ये चार महिने होतील तरी त्याच्यावर काही कारवाई नाही झाली म्हणून मी चिडून ये सगळं सांग हे सत्य बाहेर येणं गरजेचं होतं काँग्रेस पक्षाचा ना मी त्यांना दिलं की मी त्यांना लील आभार मानलं आहे मी माझ्या त्याची प्रत नाही काँग्रेस पक्षाचा प्राथमिक सदस्याचा मला तुम्ही उमेदवारी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे पण मला जे अनुभव आले आणि मी जे निवेदन दिलं होतं त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही म्हणून मी काँग्रेस होता प्राथमिक सदस्याचा राजीनामा देत आहे त्यांनी तो राजीनामा स्वीकारला नाही त्यांनी ते परत माझ्या खिशात टाकून देतात मग त्यांना जर वाटलं त्यांनी स्वीकारलं असतं तरी मी त्यांना सांगून आलो की मला आता भरपूर मी काम केलं आता माझं वयही होत आहे त्यामुळे मी आता यांच्याशी या ह्या परिस्थितीत मी काम करू शकत नाही अवलं काय सांगाल काल जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार यांनी पत्रकार परिषद घेतली होती आपण कुठल्याही प्रकारचे काँग्रेसचे सक्रिय सदस्य नाही असं त्यांनी या आहे जिल्हाध्यक्षांनी काल पत्रकार परिषद घेऊन काँग्रेस पक्षाची बदनामी केलेली आहे काँग्रेस संघटनेतले काँग्रेस अध्यक्ष किंवा पदाधिकारी हे जे नियुक्ती करतात ते काँग्रेस पदाधिकाऱ्यांची त्यांच्या अंडरमध्ये नियुक्ती करतात करता। त्यांनी ज्या पद्धतीने प्रश्न उपस्थित केले एकतर त्यांनी त्या नेत्यांनाच क दोषी ठरवलं किंबहुना काँग्रेस संघटनेचा त्यांनी अमान्य केला आणि दिशाभूल करणारी चुकीची अत्यंत चुकीची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देऊन त्यांनी काँग्रेस पक्ष पक्षाची बदनामी केली आपली नियुक्ती के नियुक्तीबद्दलही त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे आपली नियुक्ती आमची नियुक्ती ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे जनरल सेक्रेटरी रमेश चन्नीताला साहेब यांच्या आदेशाने नानाभाऊ पटोले यांनी आमची कार्याध्यक्ष म्हणून माजीन भगतसिंग बापूजी पाटील यांची नियुक्ती केलेली आहे त्यासंदर्भात आम्ही आपलं नियुक्तीपत्रही तुमच्याकडे दिलेलं आहे याच्यावरती जर तुम्हाला असेल तर तुम्ही प्रदेश काँग्रेसला आमच्या नियुक्तीबद्दल विचारू शकता कारण आमचं हेच पत्रकार परिषद घेण्याचं कारण होतं की आम कालच्या पत्रकार परिषदेमध्ये आम काल जिल्हाध्यक्षांनी आमचा उल्लेख केला आणि आम्ही पदाधिकारी नाही आहेत आणि ते आमच्यावर कारवाई करणार आहेत तर त्यांना आमच्यावर कारवाई करण्याचा असा कोणताच अधिकार नाही आहे कारण आमची नियुक्ती ही ऑल इंडिया काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून झालेली आहे आणि त्यांना तो अधिकार नाही आहे आणि ते सांगण्यासाठी आणि त्यांनी ज्या पद्धतीने काँग्रेस पक्षाची बदनामी केली काँग्रेस संघटनेचे विषय गैरसर निर्माण करणाऱ्या स्टेटमेंट केले त्या त्या संदर्भात आम्ही याची पत्रकार परिषद घेतली पुढची भूमिका काय नाही आमची त्यांच्याविरोधात भूमिका नाही आम्ही काँग्रेसच्या निष्ठावा देन काँग्रेसचं काम आम्ही करतच राहू आणि जो काम करणार नाही त्याचं त्याला आम्ही त्यांची जागा दाखवू गोंधळ घालणाऱ्यांविरुद्ध ते या ठिकाणी गोंधळ स्वतः जिल्हाध्यक्षांनीच घातला कारण जिल्हाध्यक्ष हे काही या लोकशाहीमध्ये ते काही या संघटनेचे मालक नाही आहेत या लोकशाहीमध्ये त्यांना प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे आणि ज्यावेळेस काँग्रेस पक्षाची अंतर्गत मीटिंग आहे त्यामध्ये प काँग्रेस पक्षाचे निष्ठावन प्रमुख पदाधिकारी ज्येष्ठ नेते जर ते आपली मतं मांडू इच्छितात तर त्यांना ते बोलू दिलं पाहिजे होतं पण त्यांना वाटलं ही आपले काहीतरी पोल खोल करतील आपल्या विरोधात काहीतरी बोलतील म्हणून त्यावेळेस त्यांनी त्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही बोलू नका एवढ्यावरच ते थांबले नाहीत तर त्यांनी त्यांना सभागृहाच्या बाहेर हाकला काढून द्या असे वक्तव्य त्यांनी केले त्यामुळे त्या ठिकाणी तो त्या जिल्हाध्यक्षांमुळे त्यामुळेच गोंधळ निर्माण झाला आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पुढे निवडणूक येऊ घातलेल्या आहे मात्र अंतर्गत वादच पक्षाचा वाटेवर आला आहे कारण जिल्हाध्यक्ष काही कामच करत नाही निष्क्रिय अत्यंत निष्क्रिय जिल्हाध्यक्ष आहेत त्यांचं कुठल्याही प्रकारे संघटनेत काम नाही त्यामुळे ते संघटनेत वाढणार त्यांच्याकडनं हे अशी आम्हाला अपेक्षाच नाही पक्षश्रेष्ठी नाही पक्ष पक्षश्रेष्ठींना सगळं माहिती आहे आम्ही त्यांची कुठलीही तक्रार केलेली नाही ते इतके अदखल पात्र आहेत त्यांचं कुठलंच काम नाही आहे त्यामुळे आम्ही पक्षश्रेष्ठींकडे त्यांची कुठलीच तक्रार केलेली नाही आहे पक्षश्रेष्ठीत जे काही तो निर्णय घेतला शंभर टक्के जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांची जबाबदारी होती काँग्रेस पक्षाला तीन उमेदवार मिळाले होते तीन विधानसभा मतदारसंघ मिळाले होते त्या ठिकाणच्या त्या उमेदवारांना विजय करण्यासाठी त्यांना रणनीती आखायची होती जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी प्रचाराची धुरा सांभाळायची होती तिथल्या पदाधिकाऱ्यांना त्यांना कामाला लावायचं होतं पण असलं कुठलंही काम न करता तिथल्या उमेदवारांना अडचणीत आणण्याचं त्यांनी काम केलं आणि उमेदवारचा पराभव कसा होईल या हेतूने त्यांनी हे सगळं काम केलं आणि या ठिकाणी या जिल्हाध्यक्षांच्या नको त्या गोष्टीमुळे तिघ्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा पराभव मी याच्या मनासारखं तिथे करावं म्हणून मला आग्रह केला त्याचं म्हणणं होतं अध्यक्ष बदला मी अध्यक्ष बदलला नाही त्याने मुंबईला जाऊन नावं करून आणली ती झाली नाही तिथे दुसरे तिथे जे काम करणारे लोक गोकुळाबा बोरसे होते जुना माणूस त्याच्यावर आरोप केले त्याला काढा आणि मी म्हणेल तसं अंमले झालं पाहिजे एक प्रकारची हुकुमशाही लोकांना दबदबा मी जे करेल तेच होईल आणि याला ह्या माणसाला अशोक चव्हाणांनी तालुका काँग्रेसचा अध्यक्ष असताना एकाच झटक्यात संदीप बयानास आल्यानं पदावरनं काढलो कारण या निष्क्रिय माणूस मध्यंतरी पक्षातनं काढल्यानंतर पदावरनं हा डायरेक्ट बी जे पीचं काम करायला लागला कोणत्याही पक्षात काम करा सगळ्यांचे फोटो आहेत रेकॉर्ड आहेत अमळलेर काँग्रेसचे लोकं त्या आता प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगणार आहेत सगळं त्यामुळे हा व्यक्तिगत द्वेषाने हे झाला आहे जप्पा चाललेला आहे म्हणजे प्रदीप पवार अध्यक्षपदावरनं गेले म्हणजे मग आपण अध्यक्ष या मूर्ख कल्पनेत तो माणूस वावरतो आहे नाही नाही तुम्ही घडी घडीचे दोन लाखाचं बोलताय ना बोलता हे बा जे पैसे ऑन रेकॉर्ड काँग्रेस कमिटी देणगी शब्द वापरलाय तिथे त्याने आणि ते पैसे त्याने नाही दिले ते पैसे कोणी दिले त्याच्या जा जावयाने आता उद्या तुम्ही आम्हाला म्हणाल की बाबा साहेब आम्हाला देणगी द्यायची पक्षाला मी देणगी घेतो हां मी जर पावतीनं देता देणगी घेतली तर तो भ्रष्टाचार मी खाल्ले मी तुम्हाला पावती त्याला पावती दिली बरं बरं हा व्यवहार मला माहीत नाही आहे त्यांनी आमच्या सेक्रेटरीना कॉन्टॅक्ट केला सेक्रेटरीनं म्हटलं आम्हाला देणगी द्यायची सेक्रेटरीने पावती पडून दिली पैसे जमा झाले आमच्या आमच्या बँकेत खाते आहे काँग्रेस सर आमचे व्यवहार असतात सर पक्ष निधी गोळा करणं ते पापणी आहे बरं ऑन पेपर हा पैसे खाणं म्हणजे मी जर बन मी त्याच्याशी दीड वर्षात बोलत नाहीये हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं